अगदी थोडक्यात त्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी चला या या लवकर तुम्ही पुन्हा.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या गावातील सर्व वरिष्ठ नेते, आपल्या जिल्हा परिषद गटातील सर्व ज्येष्ठ नेते, माझ्या समोर उपस्थित असणारे मला असणारे सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या सभेला उशीर होऊन सुद्धा आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात आणि मला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी येळावीतील सर्वच ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. मतदारसंघामध्ये सगळ्याच गावांमध्ये जात असताना आणि आज दिवसभरातल्या सभांमध्ये लोकांची प्रचंड उपस्थिती बघितल्यानंतर आपल्या सर्वांचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या विधानसभेला निवडणुकीला आपल्या समोर मी उभा असताना महाविकास आघाडीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी आपल्या सर्वांसमोर या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून उभा आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा, आपल्या सर्वांचं प्रेम मिळावं यासाठी मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे. ज्या गावामध्ये आपली सभा होते त्या गावाला राजकीय संस्कार किंबहुना तासगाव तालुक्याचा राजकीय इतिहास जर तपासला तर सोनेरी अक्षरांना या गावाचं नाव लिहिलं पाहिजे अशा मोठ्या गावामध्ये आपली सभा होते. माजी आमदार स्वर्गीय आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब असतील, स्वर्गीय विश्वास तात्या असतील, अशी ज्येष्ठ माणसं, जुनी जाती माणसं या गावाने घडवली आणि सबंध तालुक्याला एक वेगळी नवी दिशा देणारी माणसं या गावाने घडवण्याचं काम केलेलं आहे. या गावातल्या जुन्या जाणत्या मंडळांनी ज्या पद्धतीने त्यांना साथ दिली त्याच पद्धतीने आशीर्वाद आमच्याही मागे उभा करावा अशी विनंती मी सर्वच वडीलधारी मंडळींना, वडीलधारी लोकांना आज या ठिकाणी करतोय.
गेल्या 5 वर्षामध्ये काम करत असताना शाश्वत विकासाचा पाया घालण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला. आरोग्यावरती आपण काम केलं, शिक्षणावरती आपण काम केलं, रोजगारावरती आपण काम केलं, माता भगिनींच्या सबलीकरणाच्या दृष्टीने सुद्धा आपण काम केलं. आज शिक्षणावरती काम करत असताना फक्त शाळा चांगल्या बांधून चालणार नाही, तर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी कोर्सेस आणावे लागतील. हा दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवला. तेलंगणासारख्या राज्यामध्ये कोडिंग विदाउट कम्प्युटरचा प्रकल्प राबवला जातो. त्या कंपनीला आम्ही विनंती केली, तो प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये राबवला गेला पाहिजे अशी विनंती केली आणि त्यानंतर मनेराजुरी गावामध्ये आणि आरवड्या गावामध्ये आपण हा प्रोजेक्ट राबवण्याचं काम केलं. उद्याच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघातल्या प्रत्येक शाळेत हा उपक्रम राबवण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून होणार आहे. रोजगाराच्यासाठी आबांनी गेल्या अनेक वर्ष MIDC मंजूर व्हावी यासाठी प्रयत्न केला. अनेकांनी त्यात खोडा घातला. खोडा घालण्याचं कारण काय, तर त्याचं श्रेय आबांना मिळेल म्हणून खोडा घालण्याचं काम केलं. खरं तर त्यांनी मनाला, स्वतःच्या मनाला, अंतर्मनाला एक प्रश्न विचारण्याची आवश्यकता होती की आपण खोडा फक्त श्रेय मिळू नये म्हणून घालतोय, पण मतदारसंघातल्या तरुणांच्या हाताला काम मिळणार नाही हा विचार मात्र या लोकांनी केला नाही. पण तरी सुद्धा एवढ्या सगळ्या लोकांचा विरोध असताना सुद्धा आपण या सगळ्या विरोधाच्या छातीवर पाय ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये MIDC मंजूर करून दाखवली आणि उद्याच्या 5 वर्षामध्ये ही सगळ्या MIDC मध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून आणि अनेक लोकांच्या माध्यमातून चांगल्या कंपन्या आणण्याचा प्रयत्न सुद्धा माझ्या माध्यमातून होईल, हा विश्वास या मतदारसंघातल्या तरुण सहकार्यांना आम्ही देतोय. उद्याच्या 5 वर्षामध्ये आपण काय करायचं हे सांगत असताना मागच्या 5 वर्षामध्ये या सगळ्या गोष्टींचा पाया आपण घातलेला आहे आणि उद्या हेच काम मोठं आपल्याला करायचं आहे हा दृष्टिकोन आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून आतापर्यंत कार्य करण्याचा प्रयत्न केला आहे. मी जिथं जिथं उभारतोय तिथं मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय केलं सांगतोय, उद्याच्या 5 वर्षामध्ये आम्ही काय करणार आहे हे सांगतोय. पण जे माझ्या समोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते मात्र रोहित पाटील, रोहित पाटील, आर आर पाटील, रोहित पाटील याशिवाय बोलायला काही तयार नाही आहे. रात्री झोपेत सुद्धा माझं नाव घेत असतील अशी परिस्थिती आहे. आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. यांनी जर यांच्या गेल्या 10 वर्षातलं काम सांगायचं ठरवलं तर काय काम सांगू शकतील? गडकरी साहेबांनी नागपूर ते गुहागर हायवे केला, सांगली जिल्ह्यातून जेवढा हायवे जातो तो मी केला म्हणून जरी लोक सांगत असतील तर मात्र खासदारकीचा कार्यकाळ अगदी दुर्दशेत गेलेला हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही.
एशियन डेव्हलपमेंट बँक, आंतरराष्ट्रीय बँकेनं भारताला कर्ज दिलं. सिंचन योजना तुमची कुठली तरी सौर ऊर्जेवरती चालू असा प्रस्ताव ठेवला. भारताच्या एका संघटनेनं किंवा सेक्रेटरीची एक कमिटी असते, त्या कमिटीनं निर्णय घेतला की हा प्रकल्प महिषा योजनेला द्यावा. यांना माहित सुद्धा नाही की तो कुठल्या बँकेने दिलेला आहे, तरी सुद्धा हा प्रकल्प मीच आणला असं सांगून लोकांना वेड बनवण्याचं काम या मतदारसंघामध्ये चालू आहे, या जिल्ह्यामध्ये चालू आहे. माझ्या आपल्याला सर्वांना विनंती आहे की उद्याच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचं हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे. मोठ्या प्रमाणात विकास कामं करून मोठ्या प्रमाणात निधी आणायचा आहे का पर्यायानं समोर उमेदवार असलेल्या व्यक्तीची गुंडगिरी, दडपशाही या मतदारसंघानं पोसायची आहे का, हा प्रश्न आज मतदार म्हणून आपण सर्वांनी स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की या मतदारसंघामध्ये होणारी निवडणूक ही कुठल्या दोन माणसांपैकी एक चांगला माणूस निवडण्याची नसून दोन प्रवृत्त्यांपैकी एक चांगली प्रवृत्ती निवडण्याची निवडणूक आहे. आणि मला विश्वास आहे की या मतदारसंघातले लोक चांगल्या विचारांच्या पाठीमागे राहतील, चांगल्या प्रवृत्तीच्या मागे राहतील. मी काल तासगाव शहरामध्ये होतो. तासगाव शहरातल्या लोकांची दुर्दशा बघत असताना त्यांनी मला काल सांगितलं की गेल्या 10 वर्षामध्ये एकही सर्वसामान्यांचा प्रश्न लोकसभेमध्ये न मांडण्याची भूमिका यांनी घेतली, पण तासगाव शहरामध्ये जमिनी मात्र यांच्या बगल बच्चांच्या नावावरती करण्याचा घाट यांनी घातला. निम्म्या तासगावचा सातबारा यांच्या बगल बच्चांच्या नावावरती करण्याचा प्रयत्न यांनी केला. एखाद्या घरामध्ये एखादा तरुण मुलगा गेला तर त्याच्या आईवर दडपण आणायचं, त्याच्या वडिलांवर.